कार्तिक महिन्यात पहाटे दिंडी सोहळा काढण्याची परंपरा हा ग्रामीण महाराष्ट्राच्या अखंड आणि तेजस्वी भक्तीचा सर्वात मोठा पुरावा आहे. ही शेकडो वर्षांची परंपरा ग्रामीण भागातील लोकांच्या मनात आजही जागी आहे आणि ती मोठ्या भक्तिभावाने जोपासली जाते. कार्तिक महिन्यात पहाटे दिंडी सोहळा काढण्यामागे असलेले धार्मिक संदर्भ आणि सामाजिक महत्त्व आहे. कार्तिक महिना हा काकड आरतीसाठी प्रसिद्ध आहे. पहाटेच्या वेळी मंदिरात आणि दिंडीत काकड आरती करून दिवसाची सुरुवात करण्याची परंपरा ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणावर पाळली जाते. शेकडो वर्षात अनेक राजकीय आणि सामाजिक उलथापालथी झाल्या तरी दिंडी सोहळा एक दिवसही थांबला नाही. आजही ग्रामीण भागातील लोक तीच पताका, तोच विणा आणि तोच विठ्ठल नामाचा गजर घेऊन पहाटे दिंडी काढतात. ग्रामीण भागात दिंडीमध्ये आजोबा नातू एकत्र चालताना दिसतात. वडीलधारे लोक लहान मुलांना भजन, अभंग, वारीचे नियम शिकवतात आणि यामुळे संस्कारांची ही साखळी तुटत नाही. ग्रामीण भागातील हा पहाटेचा दिंडी सोहळा म्हणजे महाराष्ट्रातील नामदेव, ज्ञानदेव, तुकारामांनी लावलेल्या भक्ती आणि समतेच्या रोपट्याचे आजही झालेले सजीव दर्शन आहे. असेच एक सजीव उदाहरण मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथे श्रीराम भजनी मंडळ यांच्या माध्यमातून पाहायला मिळाले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.